स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला विविध मागण्यासाठी संग्रामपूर पंचायत समितीसमोर एका उपोषणकर्त्याने आपलं उपोषण सुरू केलं आहे. आज तुमच्या उपोषणाचा पहिला दिवस आहे.
हो.
काय मागण्या आहेत नेमक्या?
मागण्या एकच आहेत की बनावट कागदपत्र तयार करून घरकुलाचा लाभ घेतला, त्याची एक लाख रुपयाची रिकव्हरी निघाल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये रिकव्हरी निघाल्यानंतर आजपर्यंत पंचायत समितीने ती वसूल ग्रामपंचायतनं वसूल केली नाही. त्या संदर्भामध्ये मी ते एक मागणी घेऊन इथं उपोषणाला बसलेलो आहो. दुसरी मागणी हेच आहे, सौर ऊर्जेचे नव्वद हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी चौकशी अहवालात निघाल्यानंतर आज तर आजपर्यंत ती मागणी अपुरी आहे, म्हणून ती अधिक प पुन्हा घेऊन मी उपोषणाला बसलेलो आहो. तिसरी मागणी एकच आहे की अतिक्रमण जागेत का केलेलं अतिक्रमण घर बांधलं, त्या अतिक्रमण काढा असा कोर्टाचा आदेश असताना ग्रामपंचायतीने ती काढलेली नाही. त्या ही मागणी घेऊन मी उपोषणाला बसलेलो आहो.
उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे, तर तुमच्या उपोषणाला आज कोणी भेट वगैरे दिली का?
आज आतापर्यंत सध्या कोणीही एक कर्मचारीसुद्धा माझ्या इकडे आलून येऊन फिरकलेला नाही. आणि उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे, त्या स्वातंत्र्य दिनात मी बी सहभागी आहो, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण मी गेल्या पाच वर्षापासून या प्रशासन आणि शासनाशी मी एक कागदोपत्री घेऊन कागद घेऊन लढत आहो, तरी मला अजून आजपर्यंत न्याय कोणी दिला नाही. मला आज जे उपोषणाला बसून बसवण्यात आलं हे शासनाची दिरंगाई आहे, त्यामुळे मी उपोषणाला बसलेलो आहो.
आता या उपोषणादरम्यान आपला आपल्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर मग काय करणार आहे?
आता ह्या मागण्या मंजूर नाही झाला तर मला तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करावं लागेल, असं माझं एक पुढचं स्वप्न आहे. जर ह्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर मी तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करीन, ते नंतरच मी येणाऱ्या काळात ठरवेन.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.